अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागताच्या वाणीतून निर्माण झालेला सद्धम्म, त्याच धम्माचा प्रसार आणि प्रचार करणारे आदरणीय भिक्खू संघ, त्याच धम्माचा पुढं पुनर्जीवन करणारे भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला, विचाराला त्रिवार वंदन करून या ठिकाणी आज जो या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मोरे साहेब, तसेच या ठिकाणी प्रमुख उपस्थिती आज ज्यांनी प्रवचन खरोखर एवढं मानवी मूल्य काय आहे त्यामध्ये तथागतांनी जे सांगितलेले तीन आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग, पराभव 12 सूत्र असं सविस्तर विवेचन केलेलं आहे आदरणीय सुमेध मोरे सर आणि ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगलं काम केलेलं आहे जगताप साहेब, तसेच या ठिकाणी समाजामध्ये एक चांगलं विचार, महापुरुषाच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी समाज टीव्हीचे संचालक आदरणीय विजय वाठोरे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय उपासक उपासिका सर्वांना मी जय भीम करतो. मी SP Gokhale, विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद Nanded येथे कार्यरत आहे. आज योगायोगानं यशदा पुणे येथे माझं प्रशिक्षण होतं. सोबत आज आमचे महाराष्ट्र राज्याचे संचालक आदरणीय डॉक्टर गोविंद नांदेडे साहेब, आम्ही दोघेही त्या ठिकाणी होतो. योगायोगानं आज माझ्या भाग्यात होतं की आदरणीय सुमेध मोरे सरांचं प्रवचन बुद्धांचं ऐकायचं की खरंच मी भाग्य समजतो. त्या तिकून जाण्याऐवजी ट्रॅव्हल्सनं मी या मार्गे इकून आलो, रिझर्वेशन न मिळाल्यामुळं. या ठिकाणी जो कार्यक्रम घेतलेला आहे खरोखर अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे. समाज टीव्हीच्या माध्यमातून मी Daund येथील जे काही उपक्रम होतात, मी Nandedला असले तरी मी पूर्वी विदर्भात वणी यवतमाळला सुद्धा होतो, त्या ठिकाणी सुद्धा या ठिकाणचे उपक्रम पाहिलेले आहे. मला ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की जे समाजामध्ये की ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका ठिकाणी सांगितलेलं होतं, कारण किंवा मला शिकलेल्या लोकांनी धोका दिलेला आहे, परंतु आजही काही समाजामध्ये संवेदनशील अधिकारी कर्मचारी या ठिकाणी सगळे सेवेमध्ये सेवानिवृत्त झालेले अधिकारी कर्मचारी दिसत आहे. खरोखर जो धम्माचं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे तुम्हा आम्हावर जी जबाबदारी टाकली, जे आपल्याला सामाजिक बांधिलकी म्हणून जे देणं लागते, जे कोणी ज्या सेवेमध्ये कार्यरत असेल त्या ठिकाणी सुद्धा राहून सुद्धा तो समाजाचं देणं फेडू शकतो. या ठिकाणी खरोखर असा उपक्रम येथील सर्वजण चालवत आहे. मी सर्वांना एकदा वंदन जय भीम करून या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.